अहिल्यानगरमध्ये नवरात्रीच्या पवित्र पर्वावर रांगोळीवरून गंभीर हिंसाचाराची घटना समोर आली आहे. दुर्गामाता दौड दरम्यान तयार केलेल्या रांगोळीजवळ मांस व हाडांचे तुकडे आढळल्यानं हिंदू आणि मुस्लिम समुदायात तणाव निर्माण झालाय. स्थानिकांनी रस्ते बंद करून पोलिसांवर दगडफेक केली, तर पोलिसांनी लाठीचार्ज करून परिस्थितीवर ताबा मिळवला. कोतवाली पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात धार्मिक भावना भडकवल्याचा आणि शांतीभंग केल्याचा गुन्हा नोंदवलाय. स्थानिकांचे म्हणणे आहे की ही कारवाई मोहम्मदचा अपमान म्हणून रंगवली जाते, परंतु सत्य असं आहे की दुर्गा माता दौड दरम्यान रांगोळीवर मटणाचे तुकडे टाकले गेले होते. यावेळी लक्षात घेण्यासारखे म्हणजे तीस सप्टेंबर रोजी ओवेसी आणि इम्तियाज जलील अहिल्यानगर दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या दोन सार्वजनिक सभांच्या आधीच या षडयंत्राचा उघड प्रकट झालाय.
अ, आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जे रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या क- वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती अ, दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना क- तिथून निघून जाण्याचं आपण अ, सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू कर सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहे.
हे काही वरिष्ठांचं काही फोन वगैरे किंवा सीएमचं काही फोन?
अ, यामध्ये एक, अ, मी सर्वच समाजाच्या सर्वच समाजाच्या लोकांना याद्वारे अ, आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये.
फोन कोणाचा रे? बंद करा. ए, फोन बंद कर.
अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि क- म्हणजे कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा क- क- जे क- कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.